प्रत्येक गृहिणीला आपण काहीच कमावत नाही ही भावना खूप त्रास देत असते आणि प्रत्येकालाच काही ना काहीतरी करावंसं वाटत असतं, पण नेमकं काय करायला पाहिजे हे समजत नसतं आणि शिवाय आपलं घर सांभाळूनसुद्धा सगळं करायचं असतं. तर आजचा व्हिडिओ त्यासाठीच आहे. या व्हिडिओमधून तुम्हाला मोटिवेशन तर मिळेलच, खूप सारी माहितीसुद्धा मिळेल आणि एंटरटेनमेंटसुद्धा होईल. म्हणजे मी काल ना काही बचत गटांचे स्टॉल असतात तर त्यांना व्हिजिट केली आणि ज्या प्रत्येकीनं ते स्टॉल टाकले होते ना, त्यांचा उत्साह, त्यांचा कॉन्फिडन्स इतका कमाल होता ना खरंच. आणि घर सांभाळून हे सगळे व्यवसाय त्या करत आहेत आणि त्यामध्ये त्यांना यशसुद्धा मिळालेलं आहे आणि शिवाय स्वतःची एक नवीन ओळखसुद्धा निर्माण केली आहे. आणि छोट्या प्रमाणात सुरू केलेला व्यवसाय किती मोठा होऊ शकतो हे सुद्धा आपल्याला याच्यावरून कळतं. यातील एक आपली मैत्रीण आहे, तर तिने तर साधी गृहिणी ते उद्योजिका हा तिचा प्रवास आहे आणि आता तर तिने तिच्या व्यवसायासाठी जागा घेतली, त्याच्यानंतर त्यासाठी मशिनरीसुद्धा घेतल्या आणि तिने बनवलेले मसाले हे भारताबाहेरसुद्धा जातात, तर ते सुद्धा आता तुम्ही पुढे बघालच. आणि जेव्हा आपण कोणाला तरी असं काम करताना बघतो तेव्हा आपल्यालासुद्धा प्रेरणा मिळते, नवीन आयडिया मिळतात, मोटिवेशन मिळतं. त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा.
वगैरे बनवतेस मी तर सांग काय काय बनवतेस ते.
माझ्याकडे सर्व प्रकारचे मसाले. खूप असं स्वा- स्वाभिमान वाटतो की हा आपण आपल्या पायावर उभा आहोत आणि त्याच्यामुळे आपण अ, स्वतःची ओळख निर्माण करू शकलो.
होय होय.
आराध्या ज्वेलरी या नावानं माझं ज्वेलरीचं शॉप आहे. घरीच घरूनच करते. माझ्याकडे संक्रांतीसाठी हलव्याचे दागिने, कस्टमाइज नथी, मंगळसूत्र, जसं हवं तसं सगळ्या सर्व प्रकारची ज्वेलरी माझ्याकडे तयार करून मिळते.
नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या सगळ्या गोड मैत्रिणींना आजचा दिवस खूप आनंदाचा जावो. आता हे मागच्या सगळ्या क्लिप्स बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल की व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर आमच्या इथे वाशिष्ठी कृषी प्रदर्शन लागलेलं आहे, म्हणजे सुरू झालेलं आहे. म्हणजे चार दिवस होतं हे प्रदर्शन. पण मागच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्या शेअर केलं की माझी तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळे मी काय सगळेच प्रोग्रॅम किंवा सगळंच बघायला जाऊ शकले नाही. तर आज शेवटचा दिवस होता, तर तिथं चाललेली आहे. आणि इतके सगळे प्रोग्राम्स असतात तिथे अगदी सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत आणि शिवाय वेगवेगळे स्टॉलसुद्धा असतात, खरेदी करू शकतो आपण. चला आता सात वाजले, तर एक साडेसातपर्यंत निघेन, कारण की नंतर खूपच गर्दी होते, खूप म्हणजे खूपच गर्दी होते. खरं तर अजून पण मला थोडीशी कणकणी आहे, पण तरी पण मी तयार झाले, कारण मला इथं जायचंच आहे त्या प्रदर्शनमध्ये. कारण की आपण असंच तक्रार करत घरात बसलो ना की अजूनच जास्ती आजारी पडल्यासारखं वाटतं, त्यामुळं थोडीशी तयार झाली. आपण तयार झालो ना की आपल्याला स्वतःलाच फ्रेश वाटतं. तर चला, तर भयंकर थंडीसुद्धा आहे आणि भयंकर गर्दीसुद्धा आहे. तर हे आहे वाशिष्ठी कृषी प्रदर्शन. भरपूर मोठ्या प्रमाणात हे दरवर्षी इथं होतं आणि याच्यामध्ये कृषीशी संबंधित तर सगळ्या गोष्टी असतातच, पण खूप सारे प्रोग्रामसुद्धा असतात आणि खरंच असे प्रोग्राम व्हायला हवेत. आणि आता तर गर्दीने अक्षरशः उच्चांक गाठलेला आहे, एवढी गर्दी होती. खूप साऱ्या गोष्टी होत्या, तर ते तर आपण पुढे बघूच, पण त्यातल्या त्यात महिला बचत गटांना इथं जे स्टॉल लावायला मिळालेले ना, तर त्यामुळं खरंच त्यांना एक चांगली संधी इथं मिळते. त्यांच्या व्यवसायाला पुढे नेण्यासाठी किंवा एक व्यासपीठ मिळवून देण्यासाठी. तर तर आता पुढे बघूयातच की कशा प्रकारे या सगळ्या व्यवसाय करतात आणि आपल्याला त्याच्यातून काय मोटिवेशन मिळतं.
बनवतेस स्मिता, सांग काय काय बनवतेस ते?
माझ्याकडे सर्व प्रकारचे मसाले आहेत.
हा.
घाटी मसाला आहे, आगरी पद्धतीचा आहे, कोकणी भाजका मसाला आहे, मालवणी आहे, बिर्याणी आहे, गरम मसाला, किचन किंग मसाला, काश्मीरी मिरची powder, Kokani fish curry fish fry, उसळ मसाला, मटन मसाला, जिरेपूड, चिकन मसाला, गोडा मसाला हे मसाले आहेत.
हा. हा. हम्म.
शिवाय माझ्याकडे पौष्टिक लाडू, पौष्टिक लाडूमध्ये मूग आहे, काजू, बदाम, मखाणे, मगजबी, डिंक, मेथी, हळीव आणि सेंद्रिय गुळातले आणि गाईच्या तुपातले आहेत. तसेच बेसन लाडूही माझ्याकडे आहेत.
अरे वा.
आणि दिवाळीचा फराळ ऑर्डरनुसार बनवून मिळेल.
ओके. <laughs> खरंच खूप असतं टेस्टी. मी हिच्याकडून तिखट पण घेतलेलं आहे.
आणि शि- शिवाय आमच्याकडे सर्व मसाले कस्टमाइजही तुम्हाला हवे तसे करून मिळतील.
ओके.
माझे सर्व मसाले लॅब टेस्टेड केलेले आहेत. लॅब टेस्टचा रिपोर्ट इथं टाकलेला आहे.
हा. अच्छा. <laughs> आणि मी स्वतः सुद्धा ब- वापरलेले आहेत हा हिचे मसाले, खरंच खूप चांगले असतात. तुम्हाला हवे असतील तर तुम्ही हे तुम्हाला कुठे पण मिळतील ना ऑनलाईन?
हो, कुठेही ऑनलाईन केले तर आम्ही कुरिअर करून कुरिअर करून पाठवतो. आणि शिवाय चिपळूणमध्ये असेल तर घरपोच डिलिव्हरी दिली जाते.
ओके.
झाली बचत गटा थ्रू मला अ, अ, उद्योग करायची संधी मिळाली. मग मी अ, कोकणी पदार्थ म्हटलं चला आपल्या गोंदियाला आम्ही गेलो.
अच्छा. तुम्हाला घेऊ याच्यात याच्यात घेऊ?
हा हा मग आम्ही गोंदियाला गेलो आणि गोंदियाला पहिला आमचा कोकणी पदार्थांच्या ह्याच्यात पहिला नंबर आला विक्रीमध्ये.
हा. अच्छा. हा.
आणि नंतर मग तेव्हापासून जी सेलिंग केली सुरुवात, अ, चार वर्ष झाली.
अच्छा.
आता मला ह्याच्यात प्रॉपर म्हणजे खूप असं स्वा- स्वाभिमान वाटतो की हा आपण आपल्या पायावर उभा आहोत आणि त्याच्यामुळे आपण अ, स्वतःची ओळख निर्माण करू शकलो.
होय होय. अच्छा, तुमचं नाव काय?
सायली संजय कदम.
सायली. हा, वरती लिहिलंय सायली संजय कदम.
आणि त्यात अ, यादव मॅडमचा पण खूप अ, हातभार लागला. तीन वर्ष झाली आम्हाला फ्रीमध्ये अ, हे स्टॉल तयार तयार करतात, एवढं सगळं सुखसोय करून देतात ना, त्यामुळे आम्हाला उंच भरारी घ्यायला खूप अ, <laughs> ताकद दिली मॅडमनी.
होय ना. हो ना, हो खरंच बघितले खूप सारे अ, बचत गट आहेत, त्यांनी सगळ्यांना जास्ती चांगलं त्याच्यामुळे प्रोत्साहन पण मिळतंय, मदत पण होतीये ना.
हो, खरंच.
आणि इथं बरेचसे साड्यांचे, ज्वेलरीचे सुद्धा स्टॉल होते. आता प्रत्येकाशीच काही बोलणं झालं नाही, कारण की खूप गर्दी होती. आणि ज्वेलरी ही तर प्रत्येक स्त्रीला आवडतेच आणि वरच्यावर याची खरेदीसुद्धा होत असते. तर इथं हा जो स्टॉल होता तर त्या ज्वेलरी कस्टमाईजसुद्धा करून देतात. सध्या कस्टमाइज ज्वेलरीचा खूप ट्रेंड आलेला आहे आणि हा सुद्धा व्यवसाय आपण करू शकतो. भरपूर सारे स्टॉल तर ज्वेलरीचे आणि साड्यांचेच होते. म्हणजे असे व्यवसाय की जे करायला आपल्यालासुद्धा आवडेल, ज्याच्यामध्ये भांडवलसुद्धा कमी लागतं आणि घरातूनसुद्धा करता येतील असे व्यवसाय. आणि प्रत्येक सणासाठी तर ज्वेलरी ही लागतेच, त्याच्यामुळे हा अगदी चालणारा व्यवसाय आहे. आणि गोल्डच्या ज्वेलरीपेक्षा ही अशी इमिटेशन ज्वेलरीज घालणं सगळ्यांनी पसंत करतात. त्याच्यामध्ये खूप साऱ्या नवीन नवीन डिझाईन्स येत असतात, त्याच्यामुळे हा व्यवसायसुद्धा खरंच खूप चांगला आहे. आणि जेव्हा आपण स्वतःच काहीतरी करत असतो तर ती गोष्ट आपल्याला एक वेगळाच उत्साह आणि कॉन्फिडन्स देते.
नाही का?
नमस्कार, माझं नाव सारिका मारुती पाटील. आराध्या ज्वेलरी या नावानं माझं ज्वेलरीचं शॉप आहे. घरीच घरूनच करते. माझ्याकडे संक्रांतीसाठी हलव्याचे दागिने, कस्टमाइज नथी, मंगळसूत्र, जसं हवं तसं सगळ्या सर्व प्रकारची ज्वेलरी माझ्याकडे तयार करून मिळते. माझा नंबर आहे eight four two one five two seven nine nine eight. यावर तुम्ही संपर्क करू शकता आणि तुम्हाला हवी तशी ज्वेलरी ऑर्डर करू शकता. कुरिअर सेवा देखील माझ्याकडे उपलब्ध आहे. आता तुम्ही बघू शकता वरती जे हलव्याचे दागिने आहेत ते सुद्धा तुम्हाला मिळतील, कस्टमाइज करून ऑर्डर पण मिळेल. धन्यवाद.
Thank you.
आणि सध्या पौष्टिक खाण्याकडे सगळ्यांचा कल असतो, तर सध्या मिलेट बिस्किट हे एक नवीनच संकल्पना आलेली आहे. म्हणजे म्हणजे मैद्यापासून बनवलेल्या पदार्थांपेक्षा ज्वारी, नाचणी, गहू यापासून बनवलेले बिस्किट, स्नॅक्स म्हणजे अगदी कुरकुरेसुद्धा होते इथे नाचणीपासून बनवलेले. तर आता मला काही त्याचा पूर्ण व्हिडिओ घेता आला नाही, कारण तिथं खूप जास्तीची गर्दी होती. त्याच्यानंतर आता पुढच्या स्टॉलवरती एक खूप छान अशी ही एक शंभर रुपयाला एक मशीन होती. असे वेगवेगळ्या प्रकारचे शेवया वगैरे सगळे याच्यात बनवता येत होतं. म्हणजे आपण जो पारंपरिक साचा वापरतो ना त्यापेक्षा आपण हा छोट्या साईजमध्ये होता. आणि त्याच्यानंतर खूप सारे साड्यांचे स्टॉल होते आणि जास्तीत जास्त साड्या ह्या कॉटनच्याच होत्या. पण आता मी शेवटच्या दिवशी गेलेले, त्यामुळे त्यांचा सगळा स्टॉक आहे तो जवळजवळ संपत आलेला, थोडासाच राहिलेला.
प्युअर कॉटन आहे, पदर आहे असं ह्याच्यात कलर कोणते कोणते
पण खरंच सध्या कॉटनच्या साड्यांचा खूप ट्रेंड आहे आणि चांगल्यासुद्धा वाटतात, कम्फर्टेबल असतात, दिसायलासुद्धा छान दिसतात, रॉयल लुक देतात.
आणि ही कितीला आहे?
आणि मी ह्या दोन तीन ठिकाणी बघितलं ना, खरंच साड्यांची क्वालिटी चांगली होती, एकदम सॉफ्ट होत्या साड्या. आणि हे सुद्धा सगळ्या या गृहिणी आहेत त्या घरातूनच हे सगळे व्यवसाय करत होत्या. आणि या प्रदर्शनामध्ये खूप सारा सेल झाल्याचं सुद्धा त्यांनी सांगितलं, त्यामुळे तर त्या खूप आनंदित दिसत होत्या.
सेल झालेला दिसतोय सगळा.
सगळं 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 हो, चिपळूणमध्ये केलाय चालू.
होय, केलाय. ही कितीला आहे?
हजारची आहे, कमी करून मिळेल.
हा हा, मस्त आहे खरं.
छान आहे, कॉटन आहे आणि हँडलूम आहे पूर्ण साडी.
कॉटन आहे ना? हा, अच्छा. बस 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 बस, जास्त नको. मस्त आहे. हा, एकच पीस फक्त. कितीला आहे? फक्त इथे ठेवा.
साडेसातशे.
साडेसातशे ला
हा, ब्लॅक मध्ये एक होती, ती गेली.
ही प्राजक्त काय?
ती ब्लॅक मध्ये अशी आहे.
आणि याच्यावरती ते वेगळं ब्लाऊज पीस येतंय तसं आहे का ह्याच्यातलंच आहे?
नाही, ह्याच्यातले आहे, म्हणजे रनिंग आहे.
होय, रनिंग आहे. होय.
हा,
हे कितीचे आहेत?
हे पण चारशेच आहे.
चारशेचेच आहे.
एकदम सॉफ्ट मध्ये आहेत का? काय? हा, पश्मिना.
फोटो टाकू काय तुम्हाला?
म्हणजे पश्मिना वर्क ना हे?
हा.
फोटो टाकू काय तुम्हाला?
घरातूनच का हो?
माझा बचत गट सी आर पी आहे ना मी.
C R P.
माटेवालच्या बरोबर बाजूला आहे.
मस्त साड्या आहेत हे बघा इथे पण. सुंदर कलेक्शन आहे.
ह्या चंद्रकोरच्या ज्या क्लिप्स आहेत किंवा ॲसेसरीज आहेत तर त्या सध्या खूप ट्रेंडमध्ये आहेत, तर मला सुद्धा घ्यायच्या होत्या. मी ऑनलाईन बघून ठेवलेली, तोपर्यंत हे प्रदर्शन आलं, म्हटलं चला इथूनच घेऊयात. आणि ऑनलाईनपेक्षा खरंच स्वस्त होते. त्याच्यानंतर प्रेसच्या नथ वगैरे असतात ना, तर त्या होत्या. आणि मला अशा ठिकाणी खरेदी करायला तर आवडतंच, त्यामुळे मी सुद्धा भरपूर खरेदी केलेली आहे इथं. पुढच्या व्हिडिओमध्ये तुमच्या शेअर करेन. त्याच्यानंतर सध्या रांगोळी काढण्यापेक्षा रांगोळीचे पॅचेस आहेत ना, तर ते जास्त इझी पडतात, म्हणजे वेगवेगळ्या डिझाईनचे सुद्धा असतात आणि आपला वेळसुद्धा वाचवतात. तर हा जो स्टॉल होता तर त्यासुद्धा घरातूनच हा व्यवसाय करतात. तर बघितलं ना किती सारे व्यवसाय किंवा गोष्टी आहेत ज्या आपण घरी बसून करू शकतो. आणि अजून भरपूर साऱ्या गोष्टींचे स्टॉल होते, पण तिथे काही मी एवढी गेली नाही. तर आता ह्याच्यातलं मेन अट्रॅक्शन इथलं जे होतं की एक गावाकडचं घर म्हणून, तर ते तुम्हाला दाखवते. तर हे गावाकडचं घर त्यांनी उभं केलेलं आहे इथं, तर तेच सगळ्यात जास्त मेन अट्रॅक्शन झालेलं इथे. आणि इथे एक रील पण करायची होती म्हणून मी दुपारी इथं गेलेले. म्हटलं दुपारी जास्त गर्दी नसेल, पण असं नव्हतं, दुपारीसुद्धा खूप गर्दी होती. त्यातून सुद्धा मी एक रील केली, ती तुमच्या शेअर केलेली आहे. तर इथे एक वैशिष्ट्यपूर्ण गोष्ट होती ती म्हणजे हा रहाट. आजकाल रहाट बघायला मिळत नाही, म्हणजे विहिरी असतात पण असे रहाट नसतात, कारण कोणी असं पाणी काढत पण नाही, विहिरीला सरळ पंप वगैरे बसवलेले असतात. तर मला हे खूप आवडलं. आणि एका शूटसाठी साडी नेसलेलीच होती, तर म्हटलं चला तयार आहोत तर इथं जाऊन हे सुद्धा करूयात. तर शॉर्ट व्हिडिओमधून ती रील मी तुमच्या शेअर केलेली आहे, बघितली नसेल तर नक्की बघा. म्हणजे मीच नव्हे, प्रत्येकजणच इथे येऊन या रहाटावरून पाणी काढ कसं काढतात किंवा काय हे सगळेजण करत होते आणि व्हिडिओ फोटो वगैरे काढत होते. आणि गर्दीच्या ठिकाणी शूट करायचं असलं ना म्हणजे खरंच खूप तारेवरची कसरत असते, कारण की कारण की भरपूर लोकं असतात आणि ते सुद्धा ते बघायलाच आलेले असतात. त्याच्यामुळं त्यांचं सगळं ते होईपर्यंत, फोटो वगैरे काढून होईपर्यंत बाजूला उभं राहायचं, परत जाऊन तिथे शूट करायचं. आणि या सगळ्यामध्ये ना मध्ये मध्ये खूप सारी लोकं येत होती, मग परत ते कॅन्सल करून परत एकदा करावं लागत होतं. आणि त्यात ना खूप सुंदर गोष्ट घडली, तर शाळेतल्या मुली आल्या, एवढं छान वाटलं ना मला. मग मी त्यांचं सगळं बघून होईपर्यंत बाजूला उभी राहिले आणि परत जाऊन शूट केलं. पण खरंच अचानक त्या शाळेतल्या मुली इथं आल्या आणि त्यामुळे ती रील जास्ती रिअलिस्टिक झाली. तर आतून हे घर असं होतं. सगळ्या पारंपरिक गोष्टी इथं ठेवलेल्या होत्या, पितळी भांडी वगैरे किंवा पूर्वीच्या काळी जसं घर असायचं हुबेहूब तसंच हे सारवलेलं मातीचं घर होतं.
चला अजून काही इंटरेस्टिंग गोष्टी या प्रदर्शनामधील बघूयात. तर हे काय आहे माहिती आहे का, ही यांची एक कला आहे, म्हणजे हे सांकेतिक खुणा करतात आणि नाव ओळखतात. म्हणजे इथं एक जणाला आपलं नाव सांगायचं, समोरून ते असे खानाखुणा करतात आणि त्यांना आपलं नाव समजतं काय आहे ते. तर ही गोष्ट सगळ्यांनाच खूप इंटरेस्टिंग वाटत होते, सगळेजण इथे येत होते. तर म्हटलं चला आपण पण ट्राय करूयात. तर बघा आता पुढे. तर इथं मी माझं नाव सांगितलं आणि ते आता समोरच्याला खानाखुणा करून सांगतात. तर बघूया आता. नंतर इथे मचान होतं, म्हणजे वरती चढून जाऊन आजूबाजूचा सगळा नजारा दिसतो ना, तर ते खूपच छान वाटत होतं या सगळ्या गोष्टी ट्राय करायला. इतकी गर्दी रात्रीच्या अकरा वाजता पण होती ना, आणि वरती चढून गेल्यानंतर खरंच आजूबाजूचा नजारा खूप छान होता. आणि समोर आहे ना खाऊ गल्ली होती. आता तब्येत ठीक नव्हती त्याच्यामुळे खाऊ गल्लीमध्ये काही खाणार तर नव्हतोच. आणि वरून बघा काय दृश्य दिसतंय ते. खूप गर्दी होती, कार्यक्रम सुरू होता अशोक हंडेंचा, तर तिथं काही बसायला जागाच नव्हती, म्हणून सगळे लोक इकडे तिकडे फिरत होते. घोडेसवारी होती, खूप सारे जनावर असतात ना, वेगवेगळ्या प्रकारचे सगळे पशु पक्षी होते. पण ते काय आता रात्रीची वेळ होती त्याच्यामुळे ते सगळे झोपलेले होते, तर त्यामुळे ते काही शूट करता आलं नाही. पण ना खरंच एकंदरीतच खूप सुंदर असं हे प्रदर्शन होतं.
मागे हो ना बाळा, जरा जरा मागे हो.
तर हे इथं लोहाराचं घर होतं की जिथं या गोष्टी बनवल्या जातात. हे आजकाल लहान मुलांना तर माहितीसुद्धा न नसतात, त्याच्यामुळे ते सगळेजण हे बघायला येत होते. आणि अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या, सगळेजण निवांत ते सगळं बघत बघत फिरत होते. आणि हा तर बघा काय गुरांचा गोठा, तर तो बघण्यासाठी सुद्धा भरपूर गर्दी होती. त्याच्यानंतर बांबूचे घर आणि झोपडी वगैरे अशा बऱ्याचशा गोष्टी होत्या. आणि इथं एक अशी सुंदर गोष्टी होती, इथं तर फोटो व्हिडिओ काढण्यासाठी एवढी गर्दी होती आणि इतक्या रात्रीसुद्धा हे घर बघण्यासाठी किती गर्दी आहे बघा. आणि असंच मग इकडे तिकडे थोडा वेळ फिरलो, मस्त ती गाणी चालली होती, गाणी ऐकत ऐकत छान वाटत होतं. सगळेजण खूप छान एन्जॉय करत होते सगळे हे गोष्टी. खरं तर इथं दिवसभरसुद्धा फार वेगवेगळे प्रोग्रॅम असायचे, पण ते काय बघायला जाणं झालं नाही. एकंदरीतच सगळा प्रोग्रॅम खूप सुंदर होता. म्हणजे सगळं प्रदर्शनाचे चार दिवस, म्हणजे मी ऐकलं सगळ्यांना बोलताना सुद्धा की खूपच सुंदर प्रोग्रॅम असतो हा. आणि शिवाय एंट्रन्ससुद्धा त्यांनी खूप छान डेकोरेट केलेला, गाय वासरू तर खूपच छान वाटत होते. आणि त्याशिवाय वारली पेंटिंग जे केलेलं होतं ना, ते खूप छान वाटत होतं एंट्रन्सला.
तर असा होता हा आजचा व्हिडिओ. व्हिडिओ इथंच थांबवते. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे मला नक्की कमेंट करून सांगा आणि जाता जाता नेहमीप्रमाणे लाईक करायला अजिबात विसरू नका. अजून तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एखाद्या छानशा व्हिडिओसह. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा.